च्या बालभारती पुस्तकातील एका कवितेवर सध्या वाचक वर्गातून बराच संताप व्यक्त केला जात आहे. काही महिन्यांपूर्वी शालेय शिक्षणात मराठी भाषेचं शिक्षण देणं हे राज्य शासनाकडून अनिवार्य करण्यात आलं आहे. मराठी भाषेचं शिक्षण न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करण्यात येईल, असंही शासनाकडून सांगण्यात आले आहे. ही सक्ती असतानाच दुसरीकडे बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील एक कविता सध्या बरेच चर्चेत आली आहे. या मराठीच्या कवितेत वापरण्यात आलेल्या मराठी भाषेवर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. इयत्ता पहिली बालभारती पुस्तकात ही कविता आहे. जंगलात ठरली मैफल असं या कवितेचं नाव आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती आणि अभ्यासक्रम संशोधन मंडळाकडून इयत्ता पहिली ते सातवीचे पुस्तक प्रकाशित करण्यात येतात. याच मंडळाकडून प्रकाशित करण्यात आलेल्या मराठीच्या पुस्तकात मराठीचे वाभाडे काढणारी ही कविता आहे. कविता नेमकी काय? जंगलात ठरली नाचगाण्याची मैफल, अस्वल म्हणाले ही तर हत्तीची अक्कल, तबल्यावर होती कोल्होबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात, पेटी मी किती वाजवतो सुंदर, हसत हसत म्हणाले साडींदर, गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, संतूर वाजवू लागले चिकीमिकी माऊस, मुंगीने लावला वरचा सा, आवाज आवाज ओरडला ससा, ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला सोर. वाचक वर्गाचा संताप. ही कविता ऐकून सोशल मीडियावर बऱ्याच प्रमाणात संताप व्यक्त केला जातो. रोहन नामजोशी या फेसबुक युजरने या कवितेसंदर्भात केलेली पोस्ट सध्या बरीच चर्चेत आली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, मुळात ही कविता अतिशय भंगार आहे. स्वप्नात पाहिली राणीची बाग या विदांच्या कवितेला समोर ठेवून रचल्यासारखी वाटते आहे. त्यावर होती कोल्होबाची साथ, वाघोबा म्हणाले नाही ना बात, म्हणजे कहना क्या चाहते हो, म्हणजे नीट जमलं नाही असं म्हणायचं असेल. बात हिंदी शब्द हा भाग आणखी वेगळा. क्या बात है पूर्वीताई, पुढे जाऊन आधुनिक दुर्बुद्ध कवयित्री होणार तुम्ही. संतूर वाजवू लागले चिकीमिकी माऊस. मी एवढा हसलो नाही या ओळीवर. अबे काय हे? ते लांडगे म्हणजे एक वर्षाच्या अंतराने वाढलेले जुळे भाऊ वाटतायत. पान लावताना फक्त त्या चित्राचा साईज कमी केला आहे बहुतेक. मुंगीने लावला वरचा सा, असा लागतो सा, आवाज आवाज ओरडला ससा. अरे काय हे? पुढे त्यांनी म्हटले की पण खरंच सांगायचं तर भावेबाईंची तरी काय चूक म्हणा. एकतर आपल्याकडे कवी कवयित्री नाहीत. कवी आहेत म्हटल्यावर लोक त्यांची थट्टा करतात. सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे मराठीत काहीतरी लिहिणार म्हणजे कवयित्रीला मानधन देताना बालभारतीला फेफरे आले असणार. आपल्याला दर्जेदार साहित्य हवं असतं, पण दर्जेदार पैसे द्यायचे नसतात. मग तुमच्या वाट्याला हेच येणार. म्हणजे पैसे कमी घेतले म्हणजे घाण लिहायचं असा त्याचा अर्थ नाही. पण का लोक क्रिएटिव्ह होतील? सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कवितेला मान्यता देणाऱ्यांची कीव येते. भावेबाई काहीही लिहितील, तुम्ही कसं मान्य करता? पुन्हा मामला तोच. जे नीट लिहितायत किंवा लिहू पाहतायत त्यांना नीट वागवायचं नाही, संधी द्यायची नाही, त्यांचा मान नाही, धन त्याहून नाही. मग हेच तुमच्या पोरांना वाचायला लागणार. आपुल्याच घरात हाल सोसते मराठी. मराठ्यासाठी आग्रही भूमिका धरणारे अनेक थोर माणसं महाराष्ट्रात होऊन गेलीत, पण मराठीची सुधारणा आता तरी झाली आहे का, असा प्रश्न अजूनही अर्धांतरितच. त्यातच सध्या वाढणारं इंग्रजी शाळांचं प्रस्थ यामुळे आपल्याच घरात मराठी हाल सोसते याची प्रचिती अगदी पावलोपावली अनेकांना येते. त्यामुळे शालेय जीवनाच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांना अशा प्रकारची मराठी शिकायला मिळणार का, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
यावर आता राज्य शासन आणि शालेय शिक्षण विभाग काही पावलं उचलणार आहे का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरेल. Nitin Durbude, the Sting Operation News.